नमस्कार, मी ganesh mankar, Infinity Spardha Pariksha Academyच्या या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. मागील व्हिडिओमध्ये आपण जाणून घेतलं की anganwadi bharti दोन हजार पंचवीस साठी आपण कोणती कागदपत्र ठेवली पाहिजे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की पात्रता काय पाहिजे, कितवी पास पाहिजे, त्याच्यासोबत काय काय आपल्याला लागणार आहे, त्या सर्व गोष्टी आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. म्हणून तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. कोणाला अर्ज करता येणार आहे त्या सगळ्या गोष्टी आपण पाहणार आहोत, म्हणून हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघा. बघा, सगळ्यात आधी आपण शैक्षणिक पात्रता पाहूया की शिक्षण किती झालं पाहिजे. त्यांचं काय म्हणणं आहे की anganwadi मदतनीस या पदासाठी ज्यांना अर्ज करायचा असेल त्यांनी किमान म्हणजे काय, कमीत कमी त्यांची बारावी पास पाहिजे. किती? बारावी पास पाहिजे. दहावी पास चालेल का? नाही, पण दहावी पास व्यक्ती देखील चालू शकतो. तो कसा चालू शकतो ते पण मी थोडे पुढे सांगणार आहे. शैक्षणिक अर्हता धारण करणाऱ्या उमेदवारांनी शैक्षणिक पात्रतेच्या आवश्यक कागदपत्रांच्या व गुणपत्रिकेच्या सत्यप्रती सक्षम प्राधिकाऱ्यांकडून साक्षांकित केलेल्या सोबत जोडावे. ओरिजिनल पाहिजे आणि अटेस्टेड पाहिजे. आता पुढचा मुद्दा असा उपस्थित होतो की काही महिलांनी दहावी नंतर डिप्लोमा केलेला, तर ते आत्ताच्याच महिलांनी केलेलं आहे, जुन्या काळात तर नव्हतं ही स्कीम अशी. पण ज्या महिलांना वाटतं की मी दहावी नंतर डिप्लोमा केलाय, I T I केलंय, की ते अर्ज करू शकतात का, ते पण अर्ज जे आहे तर ते करू शकतात. हे तुम्ही व्यवस्थित इथं लक्षात घ्या. म्हणजे काय की तुमची दहावी प्लस डिप्लोमा, हा तीन वर्षाचा जो डिप्लोमा आहे तर तो झाला असेल तरी तुम्ही इथं जे आहे तर ते अप्लाय करू शकतात, तर ती तुम्हाला भेटून जाते. पुन्हा दुसरी अट अशी आहे, दुसरी पात्रता अशी आहे की तुम्हाला वास्तव्याची अट आहे. म्हणजेच काय की समजा तुम्ही एक्स नावाच्या या ग्रामपंचायतीमध्ये राहतात तर त्याच्या तुम्ही रहिवाशी असल्या पाहिजेत, रहिवाशी असल्या पाहिजेत. मग कोणत्याही वार्डामधून असो, कोणत्याही याच्यातून असो, त्याचा काही संबंध नाही, तुम्ही त्याच गावाच्या पाहिजेत. आलं का तुम्हाला लक्षात? आता तुम्ही म्हणाल की मी माहेरची पाहिजे का सासरची पाहिजे, लक्षात घ्या, सध्या तुमचं जे वास्तव आहे ते महत्वाचं आहे. तुमच्या आधार कार्डवर काय आहे, आधार कार्डवर कोणतं वास्तव आहे, तुमच्या डॉक्युमेंट्सवर काय पत्ता आहे, तेच वास्तव तुमचं जे आहे तर ते इथं कन्सिडर केलं जाणार आहे. बघा, ज्या नगर परिषद, नगरपंचायत, नगरपालिका क्षेत्रात तसेच ग्रामपंचायत क्षेत्रात anganwadi मदतनीस पद रिक्त आहेत त्या नगर परिषद, नगरपंचायत, नगरपालिका कार्यक्षेत्रातील रहिवासी असलेल्या उमेदवारांना पात्र समजण्यात येईल. आता हे ग्रामपंचायतचं झालं. समजा एखाद्या कोणी नगरपालिका क्षेत्रात असेल, नगरपालिकेचं क्षेत्र मोठं असतं, मोठे मोठे वार्ड असतात. आधी काय होतं, त्या वार्डाचीच व्यक्ती अर्ज भरू शकतो ते. आता तसं नाही केलं. आता पूर्ण जो नगरपालिकाचं क्षेत्र असेल, नगर परिषदेचं क्षेत्र असेल तर ते पूर्ण क्षेत्र कन्सिडर केलं जाईल आणि तुम्ही तिथं रिक्त पदांसाठी फॉर्म जो आहे तर तो भरू शकता.
बघा, आता पुरावा काय काय कन्सिडर केला जाणार आहे? आधार कार्ड, आधार कार्डवरचा पत्ता घेतला जाईल. रेशन कार्ड, आता रेशन कार्डवर ज्यांचं नाव नाही आहे त्यांनी लवकरात लवकर अशा महिलांनी रेशन कार्डमध्ये नाव जे आहे तर ते टाकून घेणे. तहसीलदार यांचे डोमेसाईल सर्टिफिकेट आणि रहिवासी प्रमाणपत्र यांच्या सत्यप्रती ज्या आहेत तर त्या जोडायच्या आहेत. रहिवासी प्रमाणपत्र तलाठीकडून भेटतं, आता शक्यतो काही तलाठी देत नाही, पण तुम्ही डोमेसाईल सर्टिफिकेट जे आहे तर ते लवकरात लवकर काढून घ्या, हे लवकर निघून जातं. तसेच संबंधित उमेदवारांनी नगर परिषद नगरपंचायत क्षेत्रातील रहिवासी असल्यासोबतचे स्वयं घोषणापत्र हे तुमच्या अर्जासोबतच तुम्हाला भेटतं, म्हणून त्याचा नाही प्रॉब्लेम. पण तुम्ही वास्तव्याची अट स्थानिक रहिवासी असणे हे इथं बंधनकारक आहे, ही एक महत्वाची पात्रता आहे. दुसरी पात्रता, तिसरी पात्रता आहे वयाची अट. किमान वय अठरा पाहिजे, अठरा वय पाहिजे आणि जास्तीत जास्त पस्तीस वर्ष पाहिजे, पस्तीस वर्ष पाहिजे. पण जर एखादी महिला ही विधवा असेल तर त्यांच्यासाठी वयाची अट ही चाळीस केलेली आहे. काय केलेली आहे? चाळीस अट ही केलेली आहे. आता वय कसं गणलं जाईल बघा, जन्म दाखला किंवा शाळा सोडल्याचा दाखला किंवा दहावीचं प्रमाणपत्र याच्यावरची तारीख असेल ती कन्सिडर केली जाईल. काहींचा काय प्रॉब्लेम आहे, जन्म दाखल्यावर वेगळे आणि इथं वेगळे आणि इथं पण वेगळे. आता या दोन ठिकाणी तर सेमच राहून जाईल, पण इथं काहींची वेगळी आहे, म्हणून त्यांनी देताना शाळा सोडण्याचा दाखला किंवा तो दाखला जो आहे तर तो देऊ शकतात. व्यवस्थित लक्षात घ्या. सोबत आधार कार्डवरची जन्मतारीख मॅच होते त्याच्यासोबत तोच जो आहे तर तो पुरावा तुम्ही देण्याचा इथं प्रयत्न करा. पुढे लहान कुटुंब प्रमाणपत्र हे एक लागतं, ही एक महत्वाची अट आहे. म्हणजे काय, ज्या महिलांना जास्तीत जास्त दोन अपत्य हयात आहेत, म्हणजे हयात पाहिजे ते, तर तेच अर्ज करू शकतात. ज्यांना दोन पेक्षा अधिक झाली, इथं दत्तक पुत्रांचा पण समावेश आहे, दत्तक दिलेल्या अपत्यासह दत्तक सहित जे दोन पेक्षा अधिक असतील तर ते नियुक्तीसाठी पात्र ठरणार नाही, ते अपात्र ठरतील ज्यांना तीन मुलं असतील, हे महत्वाचे. तसेच आणखी एक महत्वाचे की सध्या ज्यांना दोन मुलं आहेत पण भविष्यात त्यांना एक मूल झालं तर त्याच वेळी त्यांची नियुक्ती ही रद्द करण्यात येईल, हे पण इथं लक्षात घेण्यासारखी बाब आहे. ओके, <clears throat> हा, भाषेचा न्याय पाहिजे आहे, हे एक महत्वाची अट आहे. पुढची पात्रता आहे भाषेचं ज्ञान. ज्या अंगणवाडी केंद्राकरता अंगणवाडी मदतनीस म्हणून नियुक्त करायची आहे अशा भागांमध्ये पन्नास टक्केपेक्षा जास्त मराठी अमराठी लोक असतील. अमराठी लोक खूप सारे मोहल्ला वगैरे असतात बघा, तिथं उर्दू स्पीकिंग असते, हिंदी स्पीकिंग असते, काही ठिकाणी युपीचे लोक जास्त राहतात, तर तशा ठिकाणी बघा उर्दू, हिंदी इत्यादींपैकी एक भाषा बोलणारी असतील तर तेथील अंगणवाडी मदतनीस या पदावर सदर भाषेचे ज्ञान असलेल्या लिहिता वाचनाने उमेदवारांची नियुक्ती करण्यात येईल. म्हणजेच काय, एखादा एरिया आहे की तिथं उर्दू स्पीकिंग लोक जास्त आहेत, तर तशा ठिकाणी मराठी भाषा व्यतिरिक्त तिला उर्दू भाषा देखील आली पाहिजे, ती एक महत्वाची अट आहे. आणि नॉर्मली जर आपले मराठी स्पीकिंग लोक असतील तर त्याला काहीच तो प्रॉब्लेम येणार नाही. तथापि अशा उमेदवारांनी इयत्ता दहावी किंवा दहावीपेक्षा जास्त शैक्षणिक अर्हता पैकी किमान एक अर्हता मराठी भाषा विषयासह उत्तीर्ण करणे आवश्यक राहील. म्हणजे तिचा मराठी हा विषय तिला पाहिजेच, मराठी आणि ही पण भाषा पाहिजे, तरच तिची नियुक्ती जी आहे अशा ठिकाणी होऊन जाईल. पुढे अनुभवाची एक अट टाकलेली पात्रतेसाठी, शासकीय यंत्रणेतील एकात्मिक बाल विकास योजनेअंतर्गत अंगणवाडी सेविका, मिनी सेविका, मदतनीस म्हणून कमीत कमी दोन वर्षाचा ज्याने अनुभव असेल आणि ज्याच्याकडे प्रमाणपत्र असेल तर ते पण एक पात्रता आहे. आता समजा काही उमेदवारांकडे, महिला उमेदवारांकडे हे प्रमाणपत्र नाही, ते फॉर्म भरू शकतात का, अर्ज करू शकतात का? हो, ते नक्कीच अर्ज करू शकतात, पण त्यांना तेवढे गुण नाही भेटणार. आता हे गुणाची कन्सेप्ट काय, निवड कशी होणार आहे, तर याच्याविषयीचा एक सेपरेट व्हिडिओ आपल्या या चॅनलवर येणार आहे, म्हणून तुम्ही या चॅनलला जरूर सबस्क्राईब करून ठेवा. या चॅनलवर तुम्हाला anganwadi bharti दोन हजार पंचवीस विषयी संपूर्ण माहिती मिळणार आहे. तर या सगळ्या अटी ज्या आहेत तर त्या आपण इथं पाहिलेल्या आहेत. सगळ्यात आधी आपण शिक्षण पाहिलं की तुमचं शिक्षण किती पाहिजे, तर तुमचं शिक्षण हे बारावी पास पाहिजे. वयाची अट आहे अठरा ते पस्तीस, विधवा उमेदवारांसाठी चाळीसची अट आहे. त्याच्यानंतर तुम्ही स्थानिक रहिवासी असले पाहिजे, तर ही पण एक महत्वाची अट जी आहे ती टाकलेली आहे. या सर्व अटींची जर तुम्ही पूर्तता करत असाल आणि तुमच्या भागात जर रिक्त जागा असेल तर तुम्ही नक्कीच अंगणवाडी मदतनीस म्हणून आहे तर फॉर्म भरू शकता. आता आपण भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.